साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ यांनी आपल्या कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी भुजबळांच्या पत्नी तसेच मुलगा आमदार पंकज भुजबळ व विशाखा भुजबळ यांनी देखील येवल्यात मतदान केले. सकाळी नांदगाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांनी देखील येवल्यात मतदान केले.
दिवस आहे, आपण मतदान सहकुटुंब केलेलं आहे. काय प्रतिक्रिया?
नाही, खरं आहे. सगळ्या सहकुटुंब आम्ही मतदान केलं आणि आमचं घड्याळ फार जोरात चाललेलं आहे, त्यामुळे आनंद आहे.
नांदगाव आणि येवला दोन्ही ठिकाणी.
हो, दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे.
हो.
हा, काही प्रॉब्लेम नाही.
राज्यभराचं काय चित्र वाटतंय सकाळपासून आपण?
राज्यभरामध्ये सुद्धा ज्या एकूण जे माहिती घेत आहे, माहिती 100% गव्हर्नमेंट बनवणार आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.